शिवाजी महाराज ज्यांच्यामुळे पुरंदरच्या दुष्काळी भागात गायीच्या गोठ्यात आणि उपाशी आईच्या पोटी जन्म घेतलेला विजय शिवतारे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचू शकला, ते स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांनाच वंदन करून आपले लाडके मुख्यमंत्री ज्यांनी आज मुद्दाम या शर्यतींसाठी त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांतदादा शिंदे यांना पाठवलं होतं, ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, त्यांना अभिवादन करून आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने 24 डिसेंबरला वाढदिवस झाला. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की जवळजवळ सकाळी 8 ते रात्री 5-6 वाजेपर्यंत गर्दी होती. त्याच्यानंतर अनेक कार्यक्रम झाले आणि 28 आजचा हा तरुणांनी आयोजित केलेला. दादा, याच्यात कोणीही सिनियर माणूस नव्हता. विद्यार्थी सेनेचा तालुका प्रमुख अभि बडदे, सासवड शहर प्रमुख मिलिंद इनामके, मंगेश भिंताडे कार्याध्यक्ष युवा सेनेचे, आणि आणखी कोण होतो इतर बाकीचे सगळेच रोज आहेत. हा, रवींद्र ताकवले, ॲडव्होकेट नितीन कुंजीर, सर्वच, पप्पू टिळेकर, सर्व तरुण कार्यकर्त्यांनी कुठची बैठक बेसिकची घेतली नाही आणि ह्यांनी ठरवलं, हा बैलगाडा संघटनेला सगळ्यांना बोलवलं आणि पहिल्यांदा दादा ही अरेंजमेंट केली. तुमच्याकडे प्रचंड उदंड प्रतिसाद तिथे असतो, कारण मगाशी दादांनी सुद्धा सांगितलं, श्रीकांत दादांनी, खऱ्या अर्थामध्ये महाराष्ट्रामध्ये ही जी bailgada sharyat होती ती जवळजवळ 15 वर्ष बंदी होती आणि बंदी उठवण्यासाठी या महाराष्ट्रातून नव्हे देशातून खरं काम कोणी केलं असेल तर ते आमचे आढळराव दादा. आणि मी म्हणून म्हणतो, सुप्रीम कोर्टापर्यंत 15 वर्ष लढले, स्वतःच्या खिशातून पैसे घालून मोठमोठे वकील दिले, गाळा मालकांचा आणि गाड्यांचे इन्शुरन्स विमा याच्यासाठी महत्वाचं काम केलं. आज मला आनंद वाटतो की या पहिल्यांदा ही शर्यत इथे भरवली आहे आणि त्याला दादा उपस्थित आहे, त्याचं मला मनापासून आनंद आहे. दुसरे आमचे खासदार आप्पा बारणे साहेब, आप्पा बारणेंचं आणि माझं काय नातं आहे आता तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आता ते सगळी मंडळी आपलं एकत्र झालोय आपण, पण आप्पा हरकत नाही, 3 महिन्यानंतर तुमच्या इलेक्शनला दोघांचे बाप्पू तेवढ्याच तडपेने, कुठची किंमत मोजावी लागली हरकत नाही, पण तुमच्या प्रचारासाठी आम्ही सगळे पुरंदरचे कार्यकर्ते येऊ, 1500 कार्यकर्ते सहज आम्ही सगळे एकत्रितपणे येऊ.
आयोजक आणि गाडा चालक मालक संघटनेचे सर्व पदाधिकारी यांचं देखील मी मनापासून कौतुक करतो की अगदी शॉर्ट 4-5 दिवसापूर्वी सांगितलं गेलं आणि इतक्या लवकर आपण सर्वजण आलात. ग्राउंड जे दिलंय ते आमचे बंडू काका जगताप असतील, बाळा जगताप असतील, अतुल जगताप असतील, कोंडे साहेब असतील, या सर्वांनीच सहकार्य केलं. हे ग्राउंड सुद्धा नवीन बनवलंय. हे ग्राउंड नव्हतं, मला वाटतं जवळजवळ 10 दिवस सगळ्या मशिनरी वगैरे लावून ग्राउंड बनवलं गेलं. आणि म्हणून मी या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. मागाशी जसं दादांनी सांगितलं, एक चूक म्हणा किंवा अपघात म्हणा झाला आणि आज मुद्दाम मी सांगतो, मागाशी मी दादांना सांगितलं मी का हरलो याचं जरा परत जरा विश्लेषण दादा मी करायला लागलो. किती मतं पलूस कडेगाव यांचा मेहुणा जो आहे पलूस कडेगाव, विश्वजित कदमाच्या मतदारसंघातले 32,000 मतदार इथे लावलेत त्यांनी खाली, दुबार मतदार. म्हणजे जो माणूस सांगलीत राहतोय त्याचं नाव आंबेगावात लावलंय. सासवडला दुबार किती आहेत? 3,700. विधानसभेमध्ये किती लावले? 31,000. म्हणजे जवळजवळ 60 एक हजार मताचा डिफरन्स हा असा येतोय. त्याची इन्क्वायरी लागली काल. Election commissioner, collector Pune, collector Sangli आणि सगळे प्रांत यांना स्ट्रिक्ट सूचना देण्यात आल्या आणि पूर्ण पुरावे त्यांना दिले की विजय शिवतारे समजा पलूस कडेगाव 285 मध्ये आहे, विजय शिवतारे आंबेगावमध्ये सुद्धा आहे. 4-4 नावं, एकच माणूस सासवडमध्ये 4 ठिकाणी मतदान, वेगवेगळी कार्ड. त्यामुळे निश्चितपणे हा सगळा घोटाळा बाहेर येईल आणि ज्या अशा पद्धतीचे धोके करून FIR सुद्धा होणार आहे, त्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया होणार आहे. पोर्ट पोलीस स्टेशनला एक असाच प्रकारचा प्रकार गुन्हा रजिस्टर झालाय. सासवडला देखील 4 नावं असणारा जो आहे ना त्याच्यावर गुन्हा निश्चितपणे रजिस्टर केला जाणार आहे. आणि अशा प्रकारचं चुकीचं काम करणारे, फसवणूक करणारे लोक, त्यांना तुम्ही सगळ्यांनी पुढच्या निवडणुकीमध्ये घर दाखवा आणि पुरंदरला पुन्हा भगवा एकदा फडकवा, अशा प्रकारची विनंती मी आज सर्व तरुण सहकाऱ्यांना करतो. पुढच्या 24 डिसेंबरला आत्ता सांगितलंय, पुढच्या 24 डिसेंबरला मी आमदारी असेल आणि मंत्री असेल, त्यामुळे काय अडचण नाही.
कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट.
हा, मग त्यावेळेस थार ठेवू, नाही तर काय फॉर्च्युनर ठेवू, खालची सगळी बक्षिसं छोट्या गाड्या ठेवू, जोरात करू आपण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वा वा.
या ठिकाणी आदित्य महादेवचा सर.
धन्यवाद बापू साहेब.